एका व्यक्तीच्या पोटात दुखत होतं, त्यावेळी त्याने उलटी केली. त्या उलटीतून असं काही धक्कादायक गोष्ट बाहेर पडली. त्यावेळी तो घाबरला आणि त्याने थेट हॉस्पिटल गाठलं. असं काय घडलं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, माणसाला मळमळ होणे किंवा पोटात दुखणे ही सामान्य गोष्ट आहे. कधी कधी अपचन न झाल्यामुळे पोटात दुखू शकतं किंवा पित्ताचा त्रास झाल्याने मळमळ होऊ शकते. अशाच एका व्यक्तीला मळमळ आणि पोटात दुखू लागलं. त्याला काही वेळाने उलटी झाली आणि त्या उलटीतून भला मोठा किडा बाहेर पडला. किडा पडताच हा व्यक्ती खूप घाबरला. हा किडा खूप मोठा होता. त्याने लगेच हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. हे प्रकरण पाहून डॉक्टर देखील चक्रावले, कारण हे प्रकरण खूप विचित्र असं होतं. कारण त्या व्यक्तीच्या पोटात दुखत होतं. त्यानंतर त्याने मेडिकलमधून पोटदुखीची गोळी आणली होती. ही पोटदुखीची गोळी खाल्ल्यानंतर त्याला उलटी झाली. त्यावेळी त्याच्या पोटातून भला मोठा किडा बाहेर पडला होता. हे पाहून डॉक्टर देखील चक्रावले. तो व्यक्ती घाबरून डॉक्टरकडे गेला. मग डॉक्टरनी त्याला हा किडा नसून गांडूळ असल्याचं सांगितलं. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या बेसनमध्ये हा भला मोठा किडा वळवळताना दिसतोय. डॉक्टरने त्याला विचारले, शेवटचे जंत कधी काढले होते? त्यावेळी त्याने बरेच वर्ष झाले असं उत्तर दिलं. मित्रांनो, असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SS bro style या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.